महाराष्ट्रात यंदा मान्सून वेळेच्या बारा दिवस आधी म्हणजेच पंचवीस मे रोजीच जोरदारपणे दाखल झालाय. शहरात त्याने थोडा वेळ थांबून लोकांना काहीशी आनंद दिला, पण खरेच थांबले ते ग्रामीण भागातले शेतकरी. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले आणि संगमनेर तालुक्यात कांद्याची साठवण करत असलेल्या शेतकऱ्यांना मोठ्या संकटाला तोंड द्यावे लागले आहे. अवकाळी पावसानं आधीच त्यांचं नुकसान केलं होतं आणि त्यावर यंदाच्या मान्सूनने शेतात ठेवलेला कांदा सडवला आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पावसामुळे कांदा सडून गेला आहे आणि साठवणीसाठी योग्य सोयी नसल्यामुळे त्यांना जास्त नुकसान सहन करावं लागलं आहे. अद्याप पंचनामाही केलेले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या डोक्यावर एकदाही होणारा खर्च पुन्हा तसाच उचलता येणार नाही, अशी खंत व्यक्त केली जात आहे. India news T V twenty फोरकडून सध्या येत असलेल्या या संकटपूर्ण परिस्थितीला शेतकऱ्यांनी किती जबरदस्ती सहन केलाय हे दर्शवते.
ताई, काय काय नुकसान झाली मला सविस्तर सांगा.
हे पंधरा दिवस सारखा पाऊस चालू असल्यामुळं हे कांद्याचं एवढं नुकसान झालं, एवढं सडलं हे. आता मायासारख्या बाईनं काय करायचं? अं, शेतकरी माया मागं पळायला कोणी नाही, एक वारे. आणि ही शेती मी कशी तरी मजूर लावून करते. या शेती करायला जवळजवळ दीड लाखाच्या पुढं सगळा खर्च आलेला आहे. पण आता एवढं नुकसान झालंय, आता का याच्यातून आता हे भरायचीच मजुरी सुटणार नाही. तर मग
अ, मला एक सांगा, हे किती कांदे आहेत आणि त्याच्यातले किती कांदे खराब झालेत?
हे साधारण एक एकरचे कांदे आहेत. आणि याच्यात साधारण अडीचशे ते तीनशे गुण भरली असते.
किती गोणी भरल्या असत्या याच्यात? आणि आता किती त्याच्यातली खराब झाली?
त्याच्यातले आता हे मी म्हणते चा हे येडावाकडे निवडून पन्नास गुण भरली तरी बरे. आणि ते कोणीच नाही, अधिकारी बिधिकारी कोणीच येईल नाही इथं आणि काहीच नाही.
पंचनामा करायला अधिकारी आले ते का?
आणि हे भरतो हे बी साडेसात सात रुपयांनी खपले, तर याच्यात काय होणार आहे तुम्हीच सांगा.
मला सांगा, अ, हे को अवकाळी पावसाचं फटका आहे का हा?
अवकाळी पावसाचा फटका कसं वेळेच्या आधी पाऊस झाल्यामुळं.
India news T V twenty four bureau report, Ahilyanagar.